नमस्कार मित्रांनो, Technical Gopal Patil या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, मागेल त्याला सोलर पंप योजनेमध्ये काल चार कंपन्या नवीन ॲड झालेल्या होत्या. त्या कंपन्या कोणत्या तर मित्रांनो, आणि ज्या कंपन्या सिलेक्ट करत असताना शेतकऱ्यांना भरपूर असा गोंधळ त्या ठिकाणी निर्माण झाला, कारण त्या कंपन्या पंधरा ते वीस मिनिटं फक्त मागेल त्याला सोलर कृषी पंप योजनेच्या पोर्टलवरती दिसल्या. त्याच्यानंतर तर काही शेतकऱ्यांना वेंडर सिलेक्शनचा ऑप्शन दिसत होतं, तर काही शेतकऱ्यांना वेंडर सिलेक्शनचा ऑप्शन हे दिसत नव्हतं. त्याच्यानंतर त्या कंपन्या कोणत्या होत्या तर मित्रांनो, G K energy private limited ही कंपनी त्या ठिकाणी होती. त्याच्यानंतर ओसवाल पंप लिमिटेड ही कंपनी त्या ठिकाणी होती. त्याच्यानंतर शक्ती पंप ही कंपनी देखील ॲड झालेली होती. त्याच्यानंतर Rotomac Motors and Control Private Limited he company देखील मागेल त्याला सोलर कृषी पंप योजनेमध्ये ॲड झालेली होती. तर मित्रांनो, हा गोंधळ नेमका कंपन्या सिलेक्ट करत असताना नेमका काय गोंधळ झाला मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती सांगणार आहे. आणि मित्रांनो, ही जी कंपनी ही जळगाव जिल्ह्यात दिसलेली होती मित्रांनो, आणि अजून कोणत्या जिल्ह्यात दिसलेली होती का हे कमेंट करून नक्की सांगा. आणि कोणकोणत्या शेतकऱ्यांनी काल कंपन्या सिलेक्ट करा ते देखील सांगा. आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की या ज्या चार कंपन्या आलेल्या होत्या या कंपन्या कोणतं मटेरियल शेतकऱ्यांना प्रोव्हाइड करणार आहे हे देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. आणि जर तुम्ही अजूनपर्यंत आपल्या Technical Gopal Patil या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून ज्या येणाऱ्या व्हिडिओ असतील त्या तुम्हाला लवकरात लवकर आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळतील. तर चला तर मित्रांनो, मागेल त्याला सोलर कृषी पंप योजनेमध्ये काल चार कंपन्या ॲड झालेल्या होत्या. भरपूर अशा शेतकऱ्यांनी त्या कंपन्या सिलेक्ट केल्या आणि काही शेतकऱ्यांनी सिलेक्ट करत असताना कंपनी सिलेक्ट केली आणि सिलेक्ट कंपनी निवडण्यापूर्वी जो ओ टी पी जातो मित्रांनो, तो ओ टी पी टाकण्यापूर्वीच कंपन्या गायब झाल्या. म्हणजे पंधरा ते वीस मिनिटं त्या ठिकाणी कंपन्या आलेल्या होत्या. तर मित्रांनो, त्या ज्या चार कंपन्या होत्या त्यांचा जो कोटा होता तो कमी कोटा त्या ठिकाणी आलेला होता. आणि आता नवनवीन कंपन्या येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये तुम्हाला आपल्या मागेल त्याला सोलर कृषी पंप योजनेच्या पोर्टलवरती दिसतील. तर त्या कंपन्या कोणत्या कोणत्या आता येणार आहेत तर मित्रांनो, त्या ठिकाणी तुम्हाला क्रॉम्प्टन कंपनी ही देखील आता येणाऱ्या दोन दिवसामध्ये तुम्हाला मागेल त्याला सोलर कृषी पंप योजनेमध्ये दिसेल. त्याच्यानंतर जैन इरिगेशन ही कंपनी देखील तुम्हाला मागेल त्याला सोलर कृषी पंप योजनेमध्ये दिसेल. त्याच्यानंतर जी के एनर्जी सुद्धा दिसणार आहे मित्रांनो. शक्ती कंपनी देखील पुन्हा तुम्हाला मागेल त्याला सोलर कृषी पंप योजनेमध्ये दिसेल. आणि मित्रांनो, जो कंपनी सिलेक्ट करत असताना काही शेतकऱ्यांना कंपनी जे वेंडर सिलेक्शन करायचं ऑप्शन होतं ते दिसलं नाही, कारण त्या शेतकऱ्यांचा आता एखाद्या शेतकऱ्यांनी समजा अर्ज केलेला आहे, पेमेंट देखील केलेला आहे, परंतु त्यांचा सर्वे झालेला नव्हता, त्यामुळे त्यांना जे कंपनी सिलेक्ट करायचं ऑप्शन होतं मित्रांनो ते दिसत नव्हतं. ज्या शेतकऱ्यांचा सर्वे झालेला होता त्या शेतकऱ्यांना वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन दिसत होतं, त्या शेतकऱ्यांनी कंपनी सिलेक्ट केल्या. तर काही शेतकऱ्यांनी अजूनपर्यंत कंपन्या सिलेक्ट केलेल्या नाही, त्यामुळे अजून दोन दिवसामध्ये तुम्हाला आपल्या मागेल त्याला सोलर कृषी पंप योजनेमध्ये वेंडर येतील. तुम्ही लवकरात लवकर वेंडर सिलेक्शन करून घ्या. जेव्हा कधी मागेल त्याला सोलर कृषी पंप योजनेमध्ये नवीन वेंडर ॲड होतील तेव्हा मी आपल्या Technical gopal patil या चॅनलमध्ये लवकरात लवकर अपडेट टाकून देईल. पण तुम्ही जर अजूनपर्यंत आपल्या Technical gopal patil या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करत जा. तर मित्रांनो, magel tyala solar कृषी पंप योजनेमध्ये टोटल एकसष्ट कंपन्या आहेत. त्यापैकी चार कंपन्या काल magel tyala solar कृषी पंप योजनेच्या पोर्टलवरती दिसल्या. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांनी त्या कंपन्या सिलेक्ट केल्या, तर काही शेतकऱ्यांना अजूनपर्यंत कंपन्या सिलेक्ट केल्या नाही, कारण सिलेक्ट करत असतानाच त्यांच्या ज्या कंपन्या होत्या त्यांचा जो कोटा होता मित्रांनो तो पूर्णपणे संपला. त्यामुळे magel tyala solar कृषी पंप योजनेच्या पोर्टलवरून त्या कंपन्या गायब झाल्या, त्यांचा कोटा संपल्यामुळे. त्यामुळे शेतकऱ्यांना अजूनपर्यंत कंपन्या राहिलेल्या शेतकऱ्यांना अजूनपर्यंत कंपन्या सिलेक्ट करता आलेल्या नाही. आणि आता येणाऱ्या दिवसामध्ये भरपूर अशा कंपन्या त्या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहेत, नवनवीन कंपन्या त्या ठिकाणी येणार आहेत. आणि मित्रांनो, आप काही काही शेतकरी कसं करतात मित्रांनो, घाईघाईने, कारण की ते कोटा पंधरा ते वीस मिनिटं magel tyala solar कृषी योजनेच्या पोर्टलवरती राहतात. त्यामुळे काही काही शेतकरी घाईघाईने कंपनी सिलेक्ट करून घेतात, परंतु त्यांना माहीत नसतं की ती कंपनी आपल्याला कोणतं मटेरियल प्रोव्हाइड करून देणार आहे. तर त्याबद्दल मी तुम्हाला सांगतो. तो मित्रांनो, एक नंबरला घेऊ आपण ओसवाल कंपनी. जी ओसवाल कंपनी मित्रांनो, त्या ठिकाणी आपल्या शेतकरी मित्राला ते त्याचे जे सोलर प्लेट असतात, मोटर असते, वायर असते, टाटर, संपूर्ण जे मटेरियल असतं मित्रांनो ते oswal solar pump या कंपनीचंच त्या ठिकाणी शेतकऱ्यांना प्रोव्हाइड करतं. त्याच्यानंतर shakti solar pump मित्रांनो, शक्ती सोलर पंपचं जर बोलायचं झालं तर मित्रांनो ते आपल्या शेतकरी मित्राला ज्या सोलर प्लेट्स असतात मित्रांनो ते प्रीमियम एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या किंवा अल्पेक्स या कंपनीच्या त्या ठिकाणी प्रोव्हाइड करतात. आणि जी मोटर असते मित्रांनो ती देखील शक्ती कंपनीचीच असते, कंट्रोल देखील शक्ती कंपनीचंच त्या ठिकाणी ते प्रोव्हाइड करतात. त्याच्यानंतर Rotomac Motors and Control Private Limited he company देखील मित्रांनो त्या ठिकाणी जी मोटर असते मित्रांनो ती रोटोसोल कंपनीची या ठिकाणी प्रोव्हाइड करतात. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आले असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, आपल्या प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत ही व्हिडिओ गेली पाहिजे मित्रांनो. धन्यवाद.